सध्या चोरट्यांनी डिजिटल युगात चोरी करण्यासाठी ऑनलाईन फ्रॉड हा नवीन मार्ग शोधला आहे. असेच एका ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या नायजेरियन रहिवाशी असलेल्या आरोपीला उल्हासनगर क्राईम ब्रँचने बेड्या ठोकल्यात. अलेक्झांडर विलियम्स इन्फान्सी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. अलेक्झांडर हा पुण्याच्या वडाचीवाडी या ठिकाणी राहणार आहे. आरोपीने सुरेश गोंडा यांना फोन लावून तुम्ही व्यावसायिक कर्जाकरता बँकेत चौकशी करत होते, त्यामुळे मी तुम्हाला फोन केला आहे. मी कर्ज देतो, परंतु तुम्हाला कस्टम ड्युटीसाठी रक्कम भरावी लागेल, असे सांगून गोंडा यांची एकूण 3,03,699 रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली. याबाबतची तक्रार बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार चंद्रकांत पाटील आणि सतीश सपकाळे यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी अलेक्झांडरची माहिती काढली. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक श्याम रसाळ, सतीश सपकाळे, चंद्रकांत पाटील, योगेश वाघ यांनी पुणे येथील वडाचीवाडी येथे लपून बसलेल्या अलेक्झांडर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून लॅपटॉप, 2 मोबाईल, 3 ATM card असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Bureau report, NyayDarbar, Ulhasnagar.